shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत शहरात उद्या बारा ऑगस्ट रोजी शांतता रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. रॅलीमध्ये पंचवीस ते तीस हजार मराठा समर्थक येण्याची शक्यता असून त्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे. शहरातील मोठ्या प्रमाणावरील वाहतूक व पादचारी नागरिकांची सुरक्षितता लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी रॅलीच्या मार्गावर नो व्हेकल झोन घोषित केला आहे. हे नियमन बारा ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते संध्याकाळी सहा या वेळेत लागू असेल. इम्पेरियल चौक, माळीवाडा, पंचपीर चावडी, तख्ती दरवाजा, माणिक चौक, कापड बाजार, तेलीखुंट, चितळे road, Chowpatty Karanja no vehicle zone मार्ग म्हणून घोषित करण्यात आला आहे. हा आदेश शासकीय वाहने, ॲम्ब्युलन्स, फायर ब्रिगेड, रॅलीमधील परवानगी दिलेली वाहने व स्थानिक प्रशासनाने अत्यावश्यक कारणास्तव परवानगी दिलेल्या वाहनांना लागू राहणार नाही. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून पोलीस विभागाने नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. पत्रकार चौक, लालटाकी, सर्जेपुरा, कापड बाजार, माळीवाडा रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ ठिकठिकाणी नागरिकांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. शहरामध्ये पहिल्यांदाच एवढी मोठी विकास कामे सुरू असल्यामुळे नागरिक ठिकठिकाणी आमदार जगताप यांचे स्वागत करून विकास कामांबद्दल आनंद व्यक्त करत आहे. त्यांचे प्रेम पाहून केलेल्या कामाचे समाधान झाल्याची भावना आमदार जगताप यांनी व्यक्त केली. या माध्यमातून नागरिकांशी ऋणानुबंध निर्माण झाला अशी भावना जगताप यांनी व्यक्त केली असून विकास कामांतून होत असलेले बदल प्रत्यक्षात दिसून येत असल्याने नगर शहर हे बदलत आहे असं स्वतः नगरकर म्हणत आहे. मोक्याचा गुन्हा दाखल असलेल्या संशयित आरोपीने महिला वकिलांच्या घरातून घुसून मारहाण करीत दागिने व खटल्याची कागदपत्रे चोरून नेली. या प्रकरणी कोतवाली पोलिसात तत्काळ आरोपीला ताब्यात घेण्यात आले. वैद्यकीय चाचणीसाठी त्याला जिल्हा रुग्णालयात नेले असता तो रुग्णालयातून पसार झाला. हा प्रकार शुक्रवारी रात्री साडेआठ वाजताच्या सुमारास घडला. दरम्यान पोलिसांनी शोधमोहीम सुरू केली असून रात्री उशिरापर्यंत आरोपी सापडला नव्हता. किरण बबन कोळपे असे आरोपीचे नाव आहे. शनिवारी जास्तीची पथके रवाना करण्यात आली आहे. नगर शहर व परिसरात शनिवारी दुपारी पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील अनेक भागात पडलेल्या खड्ड्यात पावसाने दमदार हजेरी लावली. या पावसामुळे शहरातील अनेक भागात पडलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी मोठ्या प्रमाणात साचले होते. या खड्ड्यातून वाहन चालकांना, नगरकरांना तारेवरची कसरत करावी लागली. दरम्यान एक जून ते दहा ऑगस्ट या कालावधीत जिल्ह्यात तीनशे एकतीस मिमी पाऊस झाला. बहुतांश तालुक्यात आतापर्यंत दोनशे मिमीपेक्षा अधिक पावसाची नोंद झाली आहे.
पुण्यातील कुख्यात गुंड शरद मोहोळ याने नगरमधील नालेगाव येथे प्लॉट घेतला होता. मात्र मूळ मालकाच्या परस्पर विक्री केला नव्हता. त्यामुळे मूळ मालकाने न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयाने ताब्यात घेण्यास मनाई करूनही मोहोळ याच्या पत्नीच्या सांगण्यावरून दोघा जणांनी प्लॉटचा ताबा घेण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.